दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी तालुक्यातील सोनगाव येथे आईसह चिमुरडीचा मृतदेह विहिरीत आढळल्याने परिसरात चांगलीच खळबळ उडाली आहे. दिंडोरी तालुक्यातील सोनगाव येथील एका खळबळजनक घटनेत मायलेकींचा मृतदेह स्कार्फने एकमेकांना कमरेला बांधलेल्या अवस्थेत आढळला. ही घटना आत्महत्या आहे की हत्या असा प्रश्न आता उपस्थित होतोय. सोनगाव येथील महिला police पाटील कविता कडाळी यांना ही माहिती मिळताच त्यांनी तात्काळ पोलिसांना सूचित केले. बुधवारी सकाळी 9:30 वाजेच्या सुमारास गावातील महिला सुगंधा सोमनाथ कडाळी वय 28 वर्ष आणि तिची 2 वर्षांची मुलगी स्नेहा सोमनाथ कडाळी विहिरीत मृत अवस्थेत आढळले आहेत. ही घटना सोनगाव शिवारातील लक्ष्मण भास्कर यांच्या शेतातील विहिरीत घडली. दिंडोरी police घटनास्थळी दाखल झाले असून स्थानिक पंचनामा करण्यात आलाय. police निरीक्षक रघुनाथ शेखर यांच्या मार्गदर्शनाखाली police हवालदार गोकुळ पवार आणि police हवालदार काळे या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत. सध्या या घटनेत स्थानिक परिसरात संतापाचे वातावरण निर्माण झाले असून याबाबत police सखोल चौकशी करत आहेत. ही घटना आत्महत्या आहे की हत्या याबाबत निष्कर्ष लवकरच स्पष्ट केला जाणार आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.